Hi friends, welcome to my channel. Today we are learning about the English, also English spoken and also grammars. Today's our points is a very simple. We want to learn about the English, but what we want to learn? आपल्याला इंग्रजी तर शिकायचं, पण मग त्यातलं काय शिकायचं? मग त्यामध्ये आपल्याला आज या ठिकाणी आपण शिकूया Am, Is आणि Are. हे तीन शब्द खूप महत्वाचे आहे मित्रांनो. मग Am is Are काय? मग बऱ्याचशांना वाटतं की Am is Are महत्वाचं आहे का? इंग्रजीमध्ये जर आपल्याला सुरुवात करायची असेल तर Am is Are खूप महत्वाचं आहे, कारण की Am is Are काय असतं हे आपल्याला बघावं लागणार आहे. मग Am is Are मधून आपण काय शिकणार आहोत हे आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचं आहे. Am is Are हे केव्हा वापरायचं, कारण की या तिघांचाही जो अर्थ आहे तो काय होतो या ठिकाणी आहे किंवा आहेत असं आपण काढू शकतो. मग बघा मित्रांनो, मग आपल्याला जर या ठिकाणी Am is Are चा अर्थ आहे किंवा आहेत आहे, बरोबर, तर मग हे वापरायचे कसे, कुठं वापरायचे, वाक्य कसे बनवायचे, कारण टू बीचे रूप आहे. आपण या ठिकाणी जसं वर्तमान काळामध्ये याचे वाक्य बनवू शकतो. मग उदाहरणार्थ मी म्हणू शकतो की मी विद्यार्थी आहे किंवा मी शिक्षक आहे, मी इंजिनियर आहे, मी डॉक्टर आहे, एक्सेट्रा. मग आता नेमकं या ठिकाणी हे Am कुठं वापरायचं, Is कुठं वापरायचं आणि Are कुठं वापरायचं. चला तर मग आपण या व्हिडिओतून समजून घेऊया या तीन शब्दांचा जो वापर आहे तो कसा होतो आणि कुठं करावा लागतो. तर प्रथमतः या ठिकाणी आपण सुरुवात करूया Am ची. मग या ठिकाणी Am कुठं वापरावा? Am हा कोणता कर्ता, Am हा कोणता कर्ता असल्यास वापरावा, म्हणजे कोणता कर्ता असेल तेव्हा Am वापरायचं आहे हे आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचंय. मग आता कोणता कर्ता असेल, मग मला तरी वाटतं यामध्ये एकच येणार आहे, तो म्हणजेच आय जर असेल तर त्या ठिकाणी त्याच्या समोर आपल्याला Am वापरावंच लागतं. I am a student, बरोबर आहे की नाही मित्रांनो? मग I am a student, मग आता Am झालं, त्यानंतर इज कुठं वापरायचं तोही महत्वाचा प्रश्न आहे. मग इज कुठं वापरायचं तो बघू आपण. म्हणजे इज हे कोणत्या कर्त्यासमोर वापरावे. बघा मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघत असेल Am झाल्यानंतर इज हे कोणत्या कर्त्यासमोर वापरावे. मग आपण बघूया, जसं की एखाद्या वेळेस तुम्ही साहजिकच म्हणत असेल she is, he is, बरोबर आहे की नाही? मग या ठिकाणी जर शी असेल, त्यानंतर ही असेल किंवा इट असेल किंवा आणखी एक आहे सिंग्युलर नाऊन असेल, म्हणजे याला आपण काय म्हणतो मराठीमध्ये की जे काही एकवचन आहे, काय एक वचन. मग आता या ठिकाणी बघा की शी, शीच्या समोर काय वापरावं लागेल विद्यार्थी मित्रांनो आपल्याला, की या ठिकाणी इजच वापरावं लागेल. शी इज, त्यानंतर he is आणि it is. मग आणि सिंग्युलर नाऊन जरी असेल तर त्या त्यासमोर आपल्याला इजच वापरायचे. काय वापरायचं आहे? इज वापरायचं आहे. म्हणजे या दोन्हीचा आपण बघितला. त्यानंतर आपल्याला आणखी जर आपण बघितलं तर या ठिकाणी आणखी एक आहे की त्याच्यामध्ये आपल्याला बघायचंय की जो काही Am is Are कुठं वापरावे, आर हे कोणत्या कर्त्यासमोर वापरावे. बघा आर हे कोणत्या कर्त्यासमोर वापरावं लागेल. मग आता या ठिकाणी आपण बघतो की यू आर काय येऊ शकतं, यू आर आणखी काय येईल, पुन्हा यू समोर तर आपण वापरू शकतो, कारण की हे यू म्हणजे तू आणि एक यू म्हणजे तुम्ही येतं, म्हणजे त्या ठिकाणी सिंग्युलर नाऊन आणि प्लुरल नाऊन येतं. त्यानंतर जर असेल त्या ठिकाणी दे तरी आपण या ठिकाणी आर वापरतो, आणि जर त्या ठिकाणी वी असेल तरी आपण काय वापरतो, आर वापरतो. मग हा जो आणि <coughs> महत्वाची गोष्ट मित्र विद्यार्थी मित्रांनो, प्लुरल नाऊन असेल, काय प्लुरल नाऊन ज्याला आपण अनेक वचन म्हणतो, त्या ठिकाणी आपण आर वापरू शकतो. बघा मग आर Am is Are एकदम सोपं आहे आणि सोप्या भाषेमध्ये मराठी भाषेमध्ये तुम्हाला सांगितलं एम कुठं वापरावं, इज कुठं वापरावं आणि आर कुठं वापरावं. पण विद्यार्थी मित्रांनो एवढंच नाही, पण त्याचे नियम माहिती असणं गरजेचं आहे. कारण की एम हा आय समोरच का वापरावा, इज हा शी ही इट आणि सिंग्युलर नाउन समोरच का वापरावा, आणि आर जे आहे you you they we आणि प्लुरल नाउन समोर का वापरावा. त्याचे जे नियम आहे म्हणजे प्रथम पुरुषी कोणता, द्वितीय पुरुषी कोणता, तृतीय पुरुषी कोणता, म्हणजे फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन हेही आपल्याला बघावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येणार आहोत की जो काही या ठिकाणी पर्सनल प्रोनाऊन हे कशा पद्धतीने फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन मध्ये डिवाइडेड झालं. तर या ठिकाणी हा स्क्रीनशॉट विद्यार्थी मित्रांनो आपण घ्यायचा आहे. धन्यवाद.